सीएसएमटी पूल दुर्घटनेनंतर आता रेल्वे प्रशासन सतर्क झाल्याचं दिसतंय, कारण दादर पश्चिमच्या बाजूला असणाऱ्या फुटओव्हर ब्रिजचं प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि 2 उतरणारे जिने बंद करण्यात येणार आहेत. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी या जिन्यांचा डागडुजीचं काम सध्या सुरू आहे. येत्या 13 दिवसांसाठी हे जिने बंद असणार आहेत. हे जिने आहेत कोणत्या आणि त्यांची अवस्था काय आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकर यांनी.
मुंबईमधल्या पुलांच्या वाढत्या दुर्घटना पाहता आता रेल्वेनं सुद्धा आपल्या पुलांच्या सुरक्षेसाठी कंबर कसलेली आहे आणि त्याचसाठी 15 तारखेला रेल्वेतर्फे दादरच्या या फूट ब्रिज जे आहेत त्यांचं ऑडिट करण्यात आलं, तपासणी करण्यात आली आणि रेल्वेनं आज हे दोन ब्रिज जे आहेत म्हणजे 1 नंबर प्लॅटफॉर्म आणि 2 नंबर प्लॅटफॉर्मला उतरणारा दादर फूट ओव्हर ब्रिजचा जो आहे वेस्टर्न रेल्वेचा हा भाग आहे, आपण पाहतोय त्यांचं जे दुरुस्तीसाठी काम होणार आहे त्या कामासाठी हा पूल बंद करण्यात येणार आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी वेस्टर्न रेल्वेनं हा निर्णय घेतलेला आहे. आपण पाहतोय की या प्लॅटफॉर्मच्या त्या बाजूला जो एक फूट ओव्हर ब्रिज आहे जो पायऱ्यावरती उतरून प्लॅटफॉर्मवरती येण्यास प्रवाशांना मदत करतो तो आणि 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती उतरणारे हे दोन ब्रिज आहेत ते थोडेसे जीर्ण वाटत आहेत आणि त्यांच्या कामाची गरज असल्याचं प्रशासनाला कळलेलं आहे आणि म्हणूनच त्यांनी हे दोन्ही ब्रिज जे आहेत जे प्लॅटफॉर्मवरती उतरण्यासाठी प्रवाशांना मदत करतायत ते ब्रिज बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गेल्या 13 दिवस येत्या 13 दिवसासाठी हे दोन्ही ब्रिज बंद असणार आहेत आणि त्यानंतर या 13 दिवसांच्या कालावधीमध्ये या पुलांचं काम होणार आहे. मात्र आपण पाहतोय की सीएसएमटीची दुर्घटना झाली आणि त्यानंतर 6 जणांचा जीव गेला, त्यासाठी आता रेल्वे प्रशासन सुद्धा सतर्क झालंय, कारण दोषी ठरवलं जातंय प्रशासनाला आणि म्हणूनच रेल्वेनं हा निर्णय घेतलेला आहे आणि तपासणी करून हे दोन्ही पूल तात्पुरते बंद करून त्यांचं काम करण्यात येणार असल्याचं प्रशासनाने सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीसोबत कृष्णा सोनारवाडकर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.